राज्याचे मुख्यमंत्री आणि भाजपचे नेते आदरणीय Devendra Fadnavis आणि जिल्ह्याचे नेते आदरणीय गिरीशभाऊ महाजन यांनी आधीच सुतोवाच केलेला आहे की आपल्याला सगळ्यांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या महायुती म्हणूनच लढायच्या आहेत. असं असताना आमदार किशोरआप्पा पाटील यांनी एकतर्फी एकला चलो रे अशी जी घोषणा केली आहे, मला वाटतं ती घोषणा दुर्दैवी आहे आणि प्रत्येक पक्षाला आपला पक्षाचा विस्तार करण्याचा अधिकार आहे. त्यामुळे ज्यांची ज्यांची इच्छा भाजपमध्ये येण्याची असेल, ज्यांना ज्यांना भाजपची विचारधारा याच्यावर विश्वास असेल आणि माननीय मोदीजी आणि माननीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वात सुरू असलेल्या विकास यात्रेत सहभागी व्हायचं असेल, त्या प्रत्येकाचं स्वागत भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही करणार आहोत. परंतु माननीय किशोरआप्पा पाटील हे विसरलेत की वर्षभरापूर्वी त्यांच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुती म्हणून भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जो घाम गाळला आणि त्यांच्या यशामध्ये जो सिंहाचा वाटा घेतला तो ते विसरलेत, हे दुर्दैव म्हणावं लागेल. परंतु आमचे नेते आदरणीय गिरीशभाऊ महाजन हे ज्या पद्धतीनं युती महायुती व्हावी का नाही व्हावी या बाबतीत जो निर्णय देतील त्या निर्णयाचं पालन करून भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता हा प्रत्येक बूथवर एकावन्न टक्के मतं घेऊन बूथ जिंकण्याच्या दृष्टीनं कोणतंही आव्हान पेलण्यामध्ये कोणतंही आव्हान पेलण्यास सज्ज आहे. आणि महायुतीच्या या महायुतीमध्ये कोणताही मिठाचा खडा टाकण्याचं पाप भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता करणार नाही. ते दुसरे कोणी करत असतील तर त्यांना लखलाभ.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही nine Marathi, एकमेव.